कारण आपल्या या तत्कालीन सत्तेतले आताचे थेट मी सांगतो, हे तुळजापूरचे आमदार आणि भूम परंड्याचे तत्कालीन आमदार यांनी यांच्या गुत्तेदारीच्या भांडणामुळे शहरवासियांचे हक्काचे रस्ते नाले अडवून ठेवलेले आहेत.
मग बाईट पॉसिबल आहे का आधी? लय वेळ लागेल तुम्हाला. किती वेळ लागेल अंदाजे? अर्धा तास, नाही नाही, 2 तास. पहिलं आंदोलन आहे का आपण सर?
हे आपल्या नागरिकांच्या समोर यावं, त्यांना प्रत्यक्षात वस्तुस्थिती कळावी म्हणून आपण काल हे सर्व माध्यमातून पण GR वगैरे सर्वांना वितरण केलेलं आहे.
बाईट बातमी लवकर दे असं माझं मत. मांडू की फक्त तुझ्या आणि लवकर कर.
आपण सर्वांनी प्रत्यक्षात तो GR वाचावा आणि ही वस्तुस्थिती आपण आपल्या भागातील नागरिकांना अवगत करावी अशी विनंती करतो.
बाईट दे पण वाटलं सोडे 2 तास नाही 4 तास चालू दे.
आणि आजचं हे जे आपण रस्ता रोको आंदोलन हे करण्याची आपल्याला वेळ आलेली आहे, तर ही वेळ आपल्यावर का आलेली आहे या विषयावर सातत्यानं पाठपुरावा आपल्या शहराचे माजी नगरसेवक आणि शिवसेने शहर प्रमुख सोमनाथ आप्पा गुरव हे या विषयावर सतत पाठपुरावा करत आहेत. तर मी सोमनाथ आप्पांना विनंती करतो की आपण थोडक्यात हा विषय समजावून सांगावा, त्यानंतर नागरिकांच्या आणि विविध आपल्या सर्वांचं काही मत असेल आपणही या ठिकाणी बोलावं आणि आपण विनंती करतो की आपण हा विषय थोडक्यात सर्वांना समजावून सांगावा.